Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. एकोणतीस जानेवारी येत्या बुधवारी दर्श अमावस्या आहे, जिला मौनी अमावस्या देखील म्हणतात. दोन हजार पंचवीसची ही पहिली अमावस्या आहे आणि मौनी अमावस्या आहे, म्हणून या अमावस्याला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. मौनी अमावस्या म्हणजे म्हणजे त्या दिवशी आपल्याला मौन धारण करायचं असतं. म्हणजे त्या दिवशी मौन धारण करायचं की त्या दिवशी कोणाशी बोलायचं नाही. आता असं तर काही होऊ शकत नाही की म्हणजे आपण दिवसभर कोणाशी काही बोलू शकत नाही, पण आपण इतकं करू शकतो की म्हणजे त्या दिवशी थोडा वेळ, अर्धा तास, एक तास किंवा दहा पंधरा मिनटं शांत राहायचा प्रयत्न करायचा आणि अमावस्याच्या दिवशी जास्तीत जास्त शांतता ठेवायचा प्रयत्न करायचा. म्हणजे घरात वादविवाद करायचे नाही, कारण अमावस्याच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायची असते. अमावस्येला लक्ष्मी आपल्या घरात तीन वेळा प्रवेश करत असते, तर त्यामुळे आपल्याला या गोष्टी चुकूनही करायच्या नसतात, म्हणून घरात शांतता ठेवायची आणि त्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा करायची असते. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. पण आता महत्त्वाचं काय आहे की अमावस्याच्या दिवशी आपल्याला एक होम करायचा आहे. यावर मी एकही व्हिडिओ केलेला नाही आहे. आता होम का करायचा असतो, आता सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते होम का करायचं ते नंतर. सगळ्यात आधी सांगते, ही एक सेवा केंद्रातली आहे, म्हणजे मी जी काही सेवा देत असते तुम्हाला ती केंद्रातली देत असते. तर स्वामी समर्थ केंद्रातली ही सेवा आहे, तर सगळ्यांना त्याचा रिझल्ट आहे. मी स्वतःसुद्धा ही सेवा करते, तर खूप म्हणजे खूप जबरदस्त रिझल्ट आहे याच्यात. तर तुम्ही स्वतः करा आणि त्याचा अनुभव घ्या. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की हा होम केल्याने काय होणार आहे. आपल्या घरात वास्तुदोष असतो. एखादं घर बघा, आपण एखाद्याच्या घरी जातो तर त्याच्या घरात गेल्यावर असं प्रसन्न आपल्याला वाटतच नाही, किंवा त्या घरातल्या लोकांना सुद्धा प्रसन्न वाटत नाही. म्हणजे त्या लोकांना सुद्धा असं वाटतं की या घरातनं कुठेतरी आपण निघून जावं. असं खरं बोलू नये, पण असं असतं काही घरांमध्ये, आपल्याला सुद्धा त्यांच्या घरात प्रसन्न वाटत नाही. आणि एखादं घर असं असतं की पाऊल ठेवल्या ठेवल्या, म्हणजे छोटंसं घर का असेल ना, ते एक रूमचं असेल, दोन रूमचं असेल, तरीसुद्धा तिथे म्हणजे पाऊल ठेवल्याबरोबर आपल्याला प्रसन्न वाटतं. असं का होतं? कारण ज्या घरात निगेटिव्हिटी असते, लक्ष्मी ज्या घरात निघून गेलेली असते, किंवा एखाद्या घरात वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, तर त्या घरात आपल्याला स्वतः जायची इच्छा होत नाही आणि त्यांच्या घरात कटकटी या सुरूच असतात. म्हणजे त्या लोकांना स्वतः माहिती असतं, आपणच बघायचं असतं आपल्या घरात सततच्या कटकटी होतात का, भांडणं सुरू असतात का, मग ते कोणाचे असो, मुलांचे आपले असो किंवा नवरा बायकोंचे असो, सासू सुनांचे असो, सततची कटकट कटकट सुरूच आहे. आणि आजारपण म्हणजे सततचा आजारपण, सर्दी खोकला किंवा सतत म्हणजे कंबरदुखी आहे, पायदुखी आहे, सतत म्हणजे तुमच्या मागे काही ना काही आहेच. म्हणजे तुमचा दवाखाना काही संपतच नाही तुमच्या घरात, म्हणजे खूप गोळ्या औषधं सुरू आहे, तुम्ही खूप कंटाळून गेले आहात, तर हे म्हणजे काही आजाराचं लक्षण नाही, हे म्हणजे तुमच्या घरात पितृदोष आहे किंवा वास्तुदोष आहे, या अशा गोष्टी असतात. त्यामुळे आपल्याला अमावस्या ही त्यासाठीच आहे. अमावस्याला आपल्याला काही छोटे छोटे उपाय करायचे असतात, काही सेवा करायच्या असतात की जेणेकरून आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघून जावी आणि आपल्या घरात पॉझिटिव्ह वातावरण तयार व्हावं. यासाठी आपल्याला अमावस्येला काही सेवा करायच्या असतात. अमावस्या ही चांगली असते. अमावस्याला आपण जे काही करतो ना त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तुम्ही करून बघा. अमावस्याला मी बरेच व्हिडिओ केलेले आहेत, तर जे जे व्हिडिओ केलेले आहेत त्यावर ज्या सेवा तुम्हाला शक्य होतील, जे उपाय शक्य होतील ते करत चला आणि त्याचे रिझल्ट तुम्ही बघा किंवा मला सांगा, नाही सांगितलं तरी देखील चालेल, पण बघा. आणि कोणाला एखाद्याला गरज असेल, ज्याच्या घरात म्हणजे सततच्या कटकटी आहे, आजारपण आहे, काही ना काही म्हणजे सुरूच आहे त्याच्या घरात, म्हणजे पैसा येत नाही, हा पण खूप म्हणजे मोठा प्रश्न आहे की पैसा घरात येत नाही. खूप मेहनत करत आहात तुम्ही, म्हणजे तुमचा बिझनेस आहे किंवा तुम्ही जॉब करत आहात, पण तुम्हाला म्हणजे तुमची प्रगतीच होत नाही, पैसाच येत नाही, किंवा एखाद्या घरात खूप पैसा येतो पण तो टिकत नाही, काही ना काही कारणास्तव तो निघून जातो. अशा पैशांची अडचण किंवा तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं, म्हणजे या गोष्टी ज्या होतात ना, तर ह्या गोष्टी म्हणजे घरात निगेटिव्हिटी असते यामुळे होतात. कारण आपण घराबाहेर जातो तर घराबाहेरून आपण निगेटिव्हिटी आणत असतो, चार लोकांशी आपण बोलत असतो, भेटत असतो त्यांना, तर कोण कशा वृत्तीची असते आपल्याला काहीच कळत नाही. काहींची वृत्ती चांगली असते, काहींची वृत्ती वाईट असते. आणि आपल्या घरात जो व्यक्ती प्रवेश करतो त्याची म्हणजे मानसिकता कशी असते आपण सांगू शकत नाही. तो कशा मानसिकतेने येतो, काय विचार घेऊन येतो, आपल्याबद्दल काय विचार करतो, तर ती जी त्याची जी नजर असते ती आपल्या घराला लागते आणि आपलं घर वास्तुदोषाने भरतं, निगेटिव्हिटी आपल्या घरात येते आणि टॉयलेट बाथरूममधून सुद्धा निगेटिव्हिटी येत असते. तर त्यामुळे काय होतं की या गोष्टी झाल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी राहत नाही, नांदत नाही आणि आपल्या घरात या गोष्टी सुरूच असतात. मग आपल्याला असं होतं की आता या घरातून कुठेतरी बाहेर निघून जावं, राहायचीच इच्छा होत नाही. तर या गोष्टी होतात, म्हणून आपल्याला हा होम करायचा आहे. तर आता हा होम कसा करायचा, कधी करायचा, तर हा होम तुम्हाला अमावस्याच्या दिवशी सायंकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेला करायचा आहे. साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करा. नसेल तुम्हाला वेळ, तुम्ही जॉब करत असणार तर तुम्ही साडेसात नंतर साडेआठ साडेनऊ वाजेपर्यंत केला तरी देखील चालेल. आणि हा कर्पूर होम फक्त महिलांनीच करायचा का, तर नाही, पुरुष पण करू शकतात किंवा तुमच्या घरात तुमची सासू असेल, सासूला सांगा, तेही करू शकतात. आता पिरियड्स आले, सुतक आलं, विटाळ आलं, तेव्हा काय करायचं ते मी नंतर सांगते. आता कर्पूर होम कसा करायचा ते आधी मी तुम्हाला सांगते. कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळात पाणी असावं, सुकलेलं नारळ चालणार नाही. तो नारळ घ्यायचा आणि त्यानंतर त्याला थोडासा सोलायचा, जास्त सोलायचा नाही, थोडा सोलून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला नारळाचा शेंडा देवांकडे करायचा आहे, स्वामींकडे करायचा, दिवाबत्ती करायची आहे, म्हणजे देवाजवळ तुम्हाला दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे. आणि तुम्हाला सात कापूर घ्यायचे आहे. भीमसेनी कापूरच घ्यायचे, दुसरे कुठले कापूर घ्यायचे नाही, कारण केमिकलयुक्त कापरात तेवढी क्षमता नसते निगेटिव्हिटी खेचण्याची. भीमसेनीच कापूर आपल्याला लागणार आहे. काय सात कापूर लागतील, काही जास्त पैसे तुम्हाला खर्च करायची गरज नाही. दवाखान्यात खर्च करण्यापेक्षा किंवा घरात कटकटी ऐकून घेण्यापेक्षा आणि डोक्याला ताण करण्यापेक्षा हा तर एकदम साधा सोपा उपाय आहे, जास्त काही खर्चिक नाही. तर तुम्हाला तो जो नारळ आहे देवांकडे शेंडा करून तुम्हाला ठेवायचा आहे, एका डिशमध्ये ठेवा खाली. आणि तो ठेवल्यानंतर तुम्हाला एक कापूर पेटवायचा आहे, त्यावर एक कापूर ठेवायचा नारळावर आणि कापूर ठेवल्यानंतर त्याला पेटवायचा. आणि तो पेटत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्युअसली जप करायचा. आता तो कापूर तुम्ही ठेवलाय, तो पेटलेला आहे, आता तो पेटत आहे आणि थोडासा तुम्हाला आता वाटतंय तो कमी कमी होत चाललाय, लगेच दुसरा कापूर ठेवायचा. तो कमी कमी होत गेला, तिसरा कापूर ठेवायचा. आणि ते कापूर ठेवत असताना सात कापूर तुम्ही जसे जसे ठेवत जाणार तसं तसं तो जप सुरू ठेवायचा, मध्ये जप बंद करायचा नाही. कंटिन्युअसली श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप करत राहायचा. आणि हा उपाय करत असताना सांगायचं राहिलं, तुम्ही जेव्हा हा उपाय करणार तर त्याच्या आधी तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे आणि तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि त्यांना तुम्हाला सांगायचं आहे की काय तुमची अडचण आहे, तुम्ही कशासाठी हा होम करत आहात आणि नंतर तुम्हाला या होमाला सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी मी एक सांगते, होम करत असताना कोणाशी गप्पा मारायच्या नाही, कोणाकडे बघायचं नाही, एकदम म्हणजे पूर्ण आपलं लक्ष त्याचकडे पाहिजे, कुठेही लक्ष द्यायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता झाला तुमचा हा छोटासा उपाय. किती वेळ लागणार तुम्हाला हे करायला? फक्त मोजून पाच मिनिटं लागणार आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिरियड्स आले, सुतक विटाळ आलं तर त्यावेळेला तुम्हाला होम करता येणार नाही. पण घरात जर कोणी करणार असेल इतर व्यक्ती, आता महिलांचे पिरियड्स आले तर दुसरं कोणी असेल तर त्यांच्याकडून करून घ्या. नसेल शक्य तुम्ही एकटे असणार तर, तर त्या अमावस्याला तुम्ही करायचं नाही, पुढच्या अमावस्याला तुम्ही करू शकता. आता या अमावस्या येते आहे तर या अमावस्याला करा. तुम्हाला नसेल शक्य, तुमचे पिरियड्स येणार असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर पुढच्या अमावस्याला करा. जी अमावस्या मिळाली त्या अमावस्याला तुम्हाला हा होम क-, तुम्हाला हा होम करायचा आहे. एकदम म्हणजे जबरदस्त आहे. आता होम केल्यानंतर त्या नारळाला तडा गेला किंवा तो नारळ सुकला किंवा तो फुटला, या तीन गोष्टी झाल्या तर तो नारळ कचरापेटीमध्ये टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या. आणि आपल्याला घेताना कोरडा नारळ घ्यायचा नाही आहे. प्रत्येक अमावस्याला तुम्ही करणार तर कधी ना कधी तो सुकणार आहे. तर तुम्हाला वाटतं की आता तो सुकलेला आहे, तर त्यानंतर त्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं किंवा कचरापेटीत टाकून द्यायचं. तो नारळ खायचा नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची. कारण आपण आपल्या घरातली म्हणजे जी इडापिडा निघून जावी, निगेटिव्हिटी निघून जावी यासाठी आपण तो नारळ वापरलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आपण कुठल्याही गोष्टीची बघा श्रीफळाने सुरुवात करतो, तेवढं म्हणजे त्याला महत्त्व दिलं गेलं आहे की त्यामुळे त्याच्यात तेवढी क्षमता आहे. तर या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहे. एवढं मी तुम्हाला नियमटी सगळं सांगितलं. बाकी पाच मिनिटात तुमचा हा उपाय होणार आहे. तर प्रत्येकाने हा कर्पूर होम नक्की करा. आणि महिलांना मी आवर्जून सांगेन, कारण पुरुषांना एवढा करायला वेळ नसतो, तर महिलांनी तरी नक्की हे करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.